क्रिकेट असोसिएशन ऑफ संगमनेर आणि जय हिंद युवा मंच यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित राज्यभरात लोकप्रिय ठरलेल्या 18व्या सहकार महर्षी भाऊसाहेब थोरात राज्यस्तरीय T20 leather ball cricket स्पर्धेमध्ये मुंबईच्या सेंट्रल रेल्वे संघाने रोमहर्षक लढतीत शेवटच्या चेंडूवर धाव घेत नाशिकच्या संघावर मात करत प्रतिष्ठेचा सहकार महर्षी चषक जिंकला. याप्रसंगी आमदार बाळासाहेब थोरात म्हणाले की मैदानी खेळ आरोग्याची गुरुकिल्ली आहे. संगमनेर हे क्रीडा संस्कृतीचे केंद्र ठरत आहे. या स्पर्धेमुळे अनेक खेळाडूंना प्रोत्साहन मिळालं असून नामांकित खेळाडूंचा खेळ पाहण्याची संधी संगमनेरकरांना लाभली.
उपस्थित असलेले महाराष्ट्राचा लाडका कलाकार, ज्याला एक शब्द आहे गुणी कलाकार, आपल्या सर्वांचा आवडता कलाकार भाऊ माननीय डॉक्टर सुधीरजी तांबे, सत्यजित तांबे, रणजित देशमुख, आपले उपनगराध्यक्ष नितीनजी आणि सर्व या रणजित क्लबचे आणि सर्व उपस्थित असलेले जय हिंद युवा मंचचे सर्व कार्यकर्ते, सर्व बंधूंनो, आज आपण एक सुंदर असा शेवटचा सामना पाहिला. आम्ही शेवटी आलो, पहिले 15-20 मिनिटं आम्हाला मिळाले, पण शेवटचा क्लायमॅक्स फक्त मला लगानमध्ये पाहायला मिळाला होता. लगानमध्ये अशी स्थिती होती की आता काय होणार, आणि आज पाहायला मिळालं काय होणार. एकच चेंडू आणि एकच धाव, एक क्वचितच होणारी गोष्ट आपण पाहिली. एक सुंदर असा हा पूर्णपणे चषक चालला हा इतके दिवस. खरं म्हणजे सतीश तांबे असतील किंवा त्यांना सहकार्य करणारे अनेक युवक आहेत, सगळ्यांचं प्रथम मी अभिनंदन करतो. याच्यामध्ये खूप काम असतं त्यांनी केलेलं आहे, त्यांना सहकार्य करणाऱ्यांचं अभिनंदन मी येथे करतो. त्याचबरोबर आमच्या सर्व खेळाडू जे खेळलेले आहेत त्यांचं अभिनंदन करतो, जे विजयी झाले त्यांचंही अभिनंदन मी इथे करतो. आणि पुढच्या वर्षी पुन्हा या अशा प्रकारचं आपल्या सगळ्यांना आव्हान करू.
तर प्रसिद्ध चित्रपट अभिनेते भाऊ कदम म्हणाले की तालुका स्तरावर संगमनेरचे क्रिकेट स्टेडियम हे सर्वात मोठे अद्ययावत आहे. आमदार थोरात आणि सत्यजित तांबे यांनी स्पर्धेद्वारे युवकांसाठी मोठे व्यासपीठ निर्माण करून दिले आहे.
त्यांनी मला इथे बोलवलं, त्याचे आभार मानतो आणि त्याचबरोबर दादांचे आभार मानतो की आज मला सामना असा बघायला मिळाला, नाहीतर मी टीव्हीवरच बघत होतो, नाहीतर तुमच्यासारख्या प्रेक्षकामध्ये. पण अशा स्टेडियममध्ये मुंबईत सुद्धा मी या स्टेडियमला असं कधी बघितला नव्हता कार्यक्रम, तो संगमनेरला. आणि त्यावेळी आलो नाही चला हवा येऊ देला, मी बाहेर होतो, पण या योगेश दादाच्या निमित्ताने मी इथे येऊ शकलो आणि मला परत एकदा प्रेक्षकांशी संवाद साधायला मिळाला, त्याबद्दल धन्यवाद.
आणि दोन्ही टीमचे आभार. सॉलिड खेळलात रे. इंडियाची मागे बघितली मॅच आणि आता वा, म्हणजे दोन्ही टीमचे आभार. अशी चुरशीची मॅच झाली की बस, म्हणजे आमचं स्टेजवर होतं, आता पंच वाजतो का नाही, काय होतंय, पाहुणे हसतात का नाही, आणि खूप टेन्शन येतं. पण तसंच टेन्शन आज इथे आलं होतं बघताना, जसं TV समोर येतं तसं इथे सुद्धा. पण खूप सगळ्यांना बेस्ट ऑफ लक, नवीन वर्षाच्या शुभेच्छा. आणि अजून एक शांताबाई इथे नाचू शकत नाही, पण षटकार आणि चौकार आम्ही फक्त तिकडे, म्हणजे मला असं म्हणायचं की आम्हाला फेमस व्हायला फक्त 2 वर्ष लागली, म्हणजे काहीच नाही. दादा तर कित्येक वर्ष आहेत, दादाची कृपा तुमच्यावर आहे आणि ती कृपा अशीच राहो. आणि दादा, आम्हाला पण असा आशीर्वाद द्या, आम्ही सुद्धा असंच मनोरंजन प्रेक्षकांचं करू.
यानंतर विजेत्या मुंबई संघाला सहकार महर्षी चषक आणि रुपये 1 लाख रुपये देऊन गौरवण्यात आले. तर द्वितीय क्रमांकाचे 61 हजारांचे बक्षीस नाशिक संघाला देण्यात आले. तर तृतीय बक्षीस नेरूळच्या प्रदीप स्पोर्ट्सने पटकावलं. याप्रसंगी वैयक्तिक बक्षिसांनी खेळाडूंना गौरवण्यात आलं. या स्पर्धेच्या यशस्वी आयोजनासाठी ॲडव्होकेट सुहास आहेर, मनीष माळवे, गिरीश गोरे, जमील सय्यद, अंबादास आडेप, रमेश नेहे, नामदेव मुटकुळे, सोमनाथ मुर्तडक, निखिल पापडेचा आदींनी विशेष परिश्रम घेतले. News reporter Sonali Shelke, S9 media, Sangamner.